हॅलो स्टुडंट्स, मी गायत्री सदाफळ तुमचं स्वागत करते Maharashtra Media आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सोडवणार आहोत ब्रिज कोर्सची सामाजिक शास्त्र इतिहासची चाचणी क्रमांक 1 आज आपण 6वीची सोडवणार आहोत. चला तर मग चालू करूया. प्रश्न पहिला आपण पाहूया, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा.
बघा, आता याचं उत्तर
त्याच्यामध्ये पहिला आहे, आपण वापरतो ती दिनदर्शिका इसवी सनवर आधारित असते. कशावर आधारित असते? आपण वापरतो ती दिनदर्शिका इसवी सनवर आधारित असते. दुसरा आपण पाहूया, पृथ्वीवरील सजीव सृष्टीमध्ये प्राणी आणि काय असतात? वनस्पती असतात. भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला आपण काय म्हणतो? इतिहास म्हणतो. आणि चौथा आपण पाहूया, एखाद्या विशेष घटनेच्या स्मरणार्थ नव्या कालगणनेची काय होते? सुरुवात होते. तर प्रश्न दुसरा आपण बघूया. प्रश्न दुसरा आहे, चूक की बरोबर ते सांगा. त्याच्यामध्ये आपण बघूया, पहिला बघूया आपण, एक दिवस म्हणजे एक वार होय.
स्थायी पदार्थाचे परस्पर वायू रूपांतर होणे. ह्याला तुम्ही क्लिअर करा, हे चुकून आलं आहे.
एक दिवस म्हणजे एक वार असतो, बरोबर का? हो, बरोबर. दुसरा प्रश्न आपण पाहूया, 14 महिन्यांचे एक वर्ष होते का?
तर बघा, डांबरपोळ्या व कापूर यांना उष्णता भिक्त का होतात?
नाही, तर 12 महिन्यांचे काय होते?
हे स्थायी पदार्थ आहे, म्हणजेच काय सॉलिड आहे ते सॉलिड आहेत ना, स्थायी पदार्थ आहे.
एक वर्ष होते. म्हणून उत्तर काय आहे आपलं? चूक. तिसरा आहे, उत्क्रांती म्हणजे जगत होणारा बदल होय.
मग यांचं परस्पर काय होतं? वायू पदार्थांमध्ये रूपांतर होतं, याला आपण उष्णता भिक्त.
जगत होणारा असतो का?
त्यानंतर जाऊया आपण पुढचा प्रश्न असेल, पुढचा प्रश्न
नाही, तर ते पण काय आहे? चूक आहे. चौथा आहे, पृथ्वी हा सूर्यमालेतील एक ग्रह आहे.
प्रश्न चौथा आमच्या केला होता, आता वेगळा ओळखायचा.
बरोबर, पृथ्वी हा सूर्यमालेतील एक ग्रह आहे.
आंबा, वड, हरभरा, ताड. तर बघा, आंबा झाड आहे, वड पण झाड आहे, हरभऱ्याचं छोटंसं झाड असतं, ताडाचं पण थोडंसं मोठं झाड असतं.
हे उत्तर काय आहे तुमचं? बरोबर आहे. प्रश्न तिसरा आपण पाहूया, एका वाक्यात उत्तरे लिहा.
म्हणजेच काय, हरभरा याच्यामध्ये काय आहे, वेगळा.
पहिला प्रश्न आपण पाहूया, एक पेशीय सजीव कसे निर्माण झाले? तर पाण्यामध्ये अतिसूक्ष्म एकपेशीय सजीव काय झाले? निर्माण झाले. प्रश्न दुसरा आपण पाहूया, शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? तर इतिहास लेखनाची पुराव्यावर आधारित तपशील जाणून घेऊन केलेले सत्यकथन म्हणजे काय? शास्त्रीय पद्धत होय. आफ्रिकेत कोणता मानव सापडला? आफ्रिकेत चिंपांझी व गोरिला या वानराच्या उत्क्रांतीतून आदिमानव सापडला. आदिजीव कोणाला म्हणतात? आदिजीव पाण्यात निर्माण झालेल्या एक पेशीय सूक्ष्म जीवाला आपण काय म्हणतो? आदिजीव असे म्हणतात. पुढचा प्रश्न आपण पाहूया. प्रश्न चौथा आहे, कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहा 3 गुणांसाठी. त्याच्यामध्ये पहिला आहे, प्राण्यांची वैशिष्ट्ये लिहा. पहिलं वैशिष्ट्य आपण प्राण्यांबद्दल पाहूया. प्राणी हालचाल करतात. दुसरं काय आहे? प्राण्यांची वाढ होते. तिसरं आहे, ते अन्न खातात. चौथं वैशिष्ट्य आहे, प्राणी आपल्यासारखाच दुसरा जीव निर्माण करतात. आणि पाचवं वैशिष्ट्य काय आहे? प्राण्यांमध्ये सतत काय होत असते? उत्क्रांती होत असते. चला तर मग पुढचा प्रश्न आपण पाहूया.
पुढचा प्रश्न आहे आपला, पुढील तक्ता पूर्ण करा. प्राण्यांची उत्क्रांती आपल्याला हा तक्ता पूर्ण करायचा आहे. त्याच्यामध्ये आपण पाहूया, सजीव हे दोन भागांमध्ये विभाजित केलेले असतात. पहिला म्हणजे अपुष्टवंशीय आणि दुसरा म्हणजे पुष्टवंशीय. अपुष्टवंशीय म्हणजे पाठीचा कणा नसलेले सजीव आणि पुष्टवंशीय म्हणजे पाठीचा कणा असलेले सजीव. त्याच्यानंतर पुढे आपण पाहूया, पाठीचा कणा नसलेले चार सजीव आपल्याला सांगायचे. त्याच्यामध्ये पहिला असतो कृमी, दुसरी असते आळी, तिसरा असतो डास आणि चौथं असतं गांडूळ. आणि पुष्टवंशीय असलेले चार कोणते? जलचर, उभयचर आणि सरपटणारे आणि सस्तन हे प्राणी कोण असतात? पुष्टवंशीय असतात. तर आज आपण पूर्ण केली आहे सेतू अभ्यासाची इयत्ता 6वीची चाचणी क्रमांक 1 समाजशास्त्राची. लवकरच आपण दुसरी चाचणी घेऊन येऊया. Thank you students.